हॅलो, नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण boat neck ब्लाऊजची डिझाईन बघणार आहे. तर बघा, पंधरा इंच उंचीचा बॅक पार्ट कट केलेला आहे, साडेसात इंच शोल्डर आहेत, त्यानंतर सात इंच मुंडा उंची आहे, चौतीस छातीचा हा बॅक पार्ट आहे बघा. त्यासाठी मी साडेनऊ इंच चौथा भाग घेतलेला आहे, दीड इंचाचं शिलाई मार्जिन, कमरेचा चौथा भाग सात इंच आहे, एक इंच टक्स मार्जिन आणि दीड इंचाचं शिलाई मार्जिन. कुठल्याही साईजसाठी तुम्ही ही डिझाईन बनवू शकता, त्या साईजप्रमाणे तुमचा बॅक पार्ट तुम्ही कट करून घ्या. इथे बघा, मेन कपडा मी अस्तरपेक्षा अर्धा इंच जास्त कट करून घेतलेला आहे. तर हा जो गळा आहे तो आपण पेपर कॅनव्हासवरती बनवतोय. तर इथे बघा, आपण इथे उंची आपल्याला तयार किती पाहिजे ती कन्फर्म करू शकतो. तर खालून चार इंचाचं अंतर सोडून बाकीचा वरचा मला सगळा गळा ठेवायचा आहे डीपमध्ये आणि वरचा boat neck असेल तो तीन इंच उंचीचा ठेवायचा आहे. तर त्याप्रमाणे आपण हा पेपर आता कट करून घेऊयात. तर बघा, इथे फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि फोल्ड बाजूकडून आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. मी साडेचार इंच गळा रुंदी ठेवतीये आणि गळ्याची जी उंची आहे ती तीन इंच ठेवलेली आहे. वरचा जो boat neck आहे त्याचं माप सांगते. तर इथे आपल्या हलक्या हाताने गोलाई अशी देऊन घ्यायची आहे. बाहेरून एक इंच एक्स्ट्रा मार्जिन वाढवून घ्यायचं आहे आणि केलेल्या मार्किंगप्रमाणे गळ्याचं कटिंग करायचे. आतला भाग कट करायचा नाही. बघा, ह्याला काय करायचं, असं पलटी करायचा पेपर आणि तेच मार्किंग दुसरीकडे डार्क करून घ्यायचं. त्या अगोदर इथला वरचा जो भाग आहे तुम्ही तो कट करून पेपर सरळ सरळ करून घेते, म्हणजे खालच्या बाजूकडचा गळा आपल्याला मार्क करता येईल याच पेपरवरती. तर इथे बघा, खालच्या बाजूचा जो गळा आहे ना त्याची रुंदी आपण वाढवू शकतो. वरती मी एक इंचाचा अगोदर मार्जिन सोडलेला आहे आणि तिथून खाली बघा मी सात इंचावरती मार्किंग करते आणि इथे असं आपल्याला बॉक्स बनवायचा आहे. तर याची रुंदी आपण पाच इंच पर्यंत ठेवू शकतो, म्हणजे किती ब्रॉड पाहिजे त्याप्रमाणे साडेपाच पण ठेवू शकतो. तर इथे बॉक्स असा बनवून घ्यायचा आहे. वरच्या गळ्यापेक्षा अर्धा इंच जास्त घेतलेला आहे हा रुंदीला बॉक्स मी. त्यानंतर बघा, साईडने आपल्याला एक एक इंचाचं मार्जिन लागणारच आहे याच्यामध्ये. तर हाताने व्यवस्थित आकार देता येत नसेल तर फ्रेंच कर्व अशा पद्धतीची स्केल मिळते आणि तिचा वापर करून आपण हा आकार देऊ शकतो. तर बघा, अशा पद्धतीने कर्व शेप एका कोपऱ्यामध्ये घ्यायचा आहे आणि वरचा जो भाग आहे ना त्याच्यामध्ये राऊंड शेप असा देऊन घ्यायचा आहे. तर बघा, हा जो गळा आहे ना तो घातल्यानंतर याचा लुक खूप छान दिसतो. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता, थोड्याशा वेगळ्या पद्धतीचा आकार आहे हा. तर बाहेरून एक इंच सगळीकडे मार्जिन वाढवून घ्यायचं आहे त्याच्यासाठी आणि वाढवलेल्या मार्जिनप्रमाणे त्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. ब्रॉड तुम्ही हवा तेवढा करू शकता, छोटा पाहिजे असेल तर छोटा करा तुमच्या आवडीप्रमाणे. तर बाहेरून जे वाढवलेलं एक्स्ट्रा मार्जिन आहे त्याप्रमाणे मी याला कट करून घेतलेलं आहे. आता मी मगाशी काय सांगितलेलं होतं, आतून कटिंग करायचं नाही पेपरचं, हा पेपर उलटा करायचा आणि या मार्किंगला डार्क करून घ्यायचा आहे. बघा, हे असं पुसट दिसत असतं, कपड्यावर ठेवाल तर नाही दिसणार. अशा पद्धतीने खाली ठेवा पेपर, म्हणजे ते मार्किंग दिसेल आणि त्याला फक्त डार्क करून घ्या. सेंटर लाईन पण मार्क करा.
या पद्धतीने. तर बघा आपला हा शेप एकदम परफेक्ट बनतो. यावरून आपण शिलाई केल्यामुळे गळा अजिबात वाकडा तिकडा होत नाही, गळ्याचा आकार वाढत नाही किंवा कमी होत नाही. अगदी परफेक्ट जेवढं माप आहे त्याच मापाचा गळा बनतो. सेंटर लाईन मार्क करून घ्यायचीच आहे दोन्ही पॅटर्नला, कारण ती खूप महत्त्वाची आहे. बघा याला पण मी मार्किंग दुसऱ्या बाजूकडे डार्क करून हा गळा पण अखंड करून घेतलेला आहे. तर इथे हे मी लाईन मार्क करून घेते. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही पेपर आता कट करून झालेले आहेत. याला आपण अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. त्या अगोदर हा बॅक पार्ट आहे ना, तर मेन कपड्याच्या उलट्या बाजूकडे याचं अस्तर जॉईंट करून घेऊयात आणि मग पेपरला अस्तर जॉईंट करूयात. कुठल्याही साईजसाठी तुम्ही हा नेक बनवू शकता. आणि बोट नेकचे मी भरपूर व्हिडिओ प्रिन्सेस कटमध्ये अपलोड केलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला फ्रंट हुकवाला बघायला भेटेल, बॅक हुकवाला बघायला भेटेल, त्यानंतर मागे पुढे boat neck असणारे पण ब्लाऊज आहेत, त्याच्यानंतर फ्रंटला काहीचा boat neck आहे, बॅकला डीप नेक आहे, असे पण ब्लाऊज अपलोड केलेले आहेत मी चॅनलवरती. तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओ जाऊन बघा. तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं कटिंग शिलाई बघायला भेटणार आहे. आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत प्रत्येक साईजच्या ब्लाऊजचे आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये, प्रत्येक डिझाईनमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला बॅक नेक डिझाईन दाखवते. ही डिझाईन तुम्ही कोणत्याही साईजसाठी बनवू शकता. आणि ज्यांना कोणाला आपल्या ब्लाऊजचे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांच्यासाठी मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. त्या नंबरला मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला तिथे सगळे डिटेल्स भेटतील पेपर पॅटर्नचे. बॅक पार्टला अस्तर जॉईंट केल्यानंतर व्यवस्थित फोल्ड करून सरळ बाजूकडे सेंटर लाईन मार्क करून घ्यायची आहे. आणि आता आपण अगोदर या पेपरला अस्तर जॉईंट करून घेऊयात. तर इथे बघा अस्तरवरती पेपर ठेवला आहे, एक शिलाई देऊन घेतली मी मध्यभागी, त्याला साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे पेपर. बघा या पेपरला साईडने हे जे अस्तर आहे ते असं फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. आपण हा जो गळा आहे ना विदाऊट अस्तरचा सुद्धा बनवू शकलो असतो, म्हणजे पेपरला जे आपण जॉईंट केलं आहे ते. पण जर कपडा खूप जास्त पातळ असेल तर एक्स्ट्रा अस्तरवरतीच गळा बनवायला लागतो. कपडा छान जाड असेल, ट्रान्सपरंट नसेल तर आपण एक्स्ट्रा अस्तर न वापरता पण हा गळा बनवू शकतो तेवढ्याच छान फिनिशिंगमध्ये. तर मी त्या पद्धतीचे पण गळे अपलोड केलेले आहेत आणि ही पण पद्धत दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने याला पण मी एक शिलाई देऊन घेतली. आता साईडने कट देऊन घेते. कट दिल्यानंतर हे जे अस्तर आहे ते याच्यावरती असं फोल्ड करून घेते. तर इथे बघा व्यवस्थितरित्या आपल्याला फोल्ड करायचं आहे. आता सध्या boat neck ब्लाऊजची खूप जास्त फॅशन आहे. माझ्याकडे पण भरपूर customer boat neck blouse design करून घेत आहेत. तर चला म्हटलं त्यातलीच एक डिझाईन तुमच्यासोबत शेअर करावी. प्लेन ब्लाऊज पीस आहे, त्यालाच आम्ही लेस लावून छान आकार देऊन मस्त असं डिझाईन केलेलं आहे. तुमच्याकडे पण असे प्लेन ब्लाऊज पीस आले आणि तुम्हाला समजत नसेल की ब्लाऊज कशा पद्धतीने डिझाईन करायचा, तर ही डिझाईन तुम्ही नक्की करू शकता. तर इथे बघा सेंटरवरती बरोबर मी लाईन मॅच करून हा गळा ठेवलेला आहे आणि बरोबर त्या मार्किंगवरून शिलाई देऊन घेतली. आता आतला जो भाग आहे तो अर्धा इंच मार्जिन ठेवून कट केला, त्याच्यावरती असे कट दिले. कट देताना शिलाई कट नाही होणार याची पण काळजी घ्यायची आहे. आणि मग आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि याच्या किनारीला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे मी ती शिलाई देऊन घेते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला सांगायला अजिबात विसरायचं नाही आहे. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करा. आता या गळ्याच्या खाली मी दोन इंचाचा गॅप ठेवणार आहे. गॅप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. दीड इंच ठेवा, एक इंच ठेवा किंवा दोन इंच ठेवा. दोनपेक्षा जास्त ठेवू नका, नाहीतर मग गळा खूप खाली येईल. तर मी गळ्याच्या खाली बघा आडवी लाईन मार्क केलेली आहे दोन इंचावरती आणि त्याच्यावरती तो गळा ठेवलेला आहे. आणि कशा पद्धतीने ठेवला आहे बघा, तो गळा तयार झाल्यानंतर बरोबर दोन इंचाचाच गॅप तयार होणार. आणि सेंटर लाईनला सेंटर लाईन मॅच करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर जे आपण मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरून मी याची शिलाई देऊन घेते, म्हणजे परफेक्ट गळा बनणार आहे. हा शिलाई देताना शिस्तीत द्यायची, गडबड करायची नाही, कारण आपली जशी शिलाई येणार आहे, जसा तो टाका पडणार आहे ना तसाच गळ्याचा आकार बनणार आहे, हे लक्षात ठेवा आणि मग शिलाई करा. आता आतला जो भाग आहे तो कट करायचा आहे. कट करताना अर्धा इंच कापड ठेवून कटिंग करायचं आहे, मार्जिन ठेवून कटिंग करायचं आहे बघा अर्धा इंचाचं व्यवस्थितरित्या. आणि अशा पद्धतीने गळे बनवायला खूप सोपंही जातं, कमी वेळेमध्ये तयार होतात, त्याचबरोबर फिनिशिंग पण चांगलं येतं. तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तुम्ही नवीन असाल तर या पद्धतीने गळे बनवा, खरंच तुमचं फिनिशिंग खूप छान येणार आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये हे गळे तयार होतील. तर नक्की ट्राय करू शकता तुम्ही. आता मी काय करते, सगळीकडे कट देते. जे कॉर्नर आहेत ना ते कॉर्नरमध्ये प्रॉपर कट द्या, जेणेकरून आतमध्ये फोल्ड करताना व्यवस्थित फोल्ड होणार आहे ते आणि व्यवस्थित तो कॉर्नर पण निघेल. आता मी व्यवस्थितरित्या फोल्ड करून कट देऊन अशा पद्धतीने फोल्ड करून वरून एक दाब शिलाई देऊन घेते बघा छान फिनिशिंगमध्ये. वरून मी याला लेस लावणार आहे. आपण या बॅक पार्ट डिझाईनला बॅक हुक पॅटर्नमध्ये सुद्धा बनवू शकतो किंवा आपण याला फ्रंट हुकमध्ये सुद्धा हा ब्लाऊज बनवू शकतो. तुम्हाला जर बॅक हुकमध्ये बनवायचं असेल तर हा गळा तयार झाल्यानंतर मधून कट करून त्याला हुकाई पट्टी लावा, तुमचा हा बॅक हुक पॅटर्न बनून जाईल. नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा बनवू शकता जर फ्रंट हुकचा ब्लाऊज असेल तर. आणि वरून याला लेस वगैरे लावून आणखीन छान आपण डिझाईन करणारच आहेत. तर बघा मी व्यवस्थितरित्या आतमध्ये फोल्ड करून घेते आणि याच्या किनारीला शिलाई देते. व्यवस्थित फोल्ड करायचे व जे आतलं जे अस्तर आहे ना ते बाहेर दिसलं नाही पाहिजे किंवा आपला मेन कपडा आहे तो पण आतमध्ये फोल्ड नाही झाला पाहिजे. अगदी कट टू कट फोल्ड करायचे आणि शिलाई करून घ्यायची आहे याच्यावरती. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला ही डिझाईन दाखवली आहे. डिझाईन कशी वाटली मला नक्की सांगा. आणि ज्यांना कोणाला आपल्या पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी मला व्हॉट्सॲपला नंब मेसेज करा, तुम्हाला डिटेल्स भेटतील. तुम्हाला आपल्याकडे बोटनेकचे पॅटर्न भेटतील, प्रिन्सेस कट भेटेल डीप नेकमध्ये, त्याच्यानंतर Four tucks blouse, katori blouse हे सगळे पॅटर्न मिळणार आहेत अठ्ठावीस ते बेचाळीस साईजपर्यंत. तर नक्की मला व्हॉट्सॲपला तुम्ही मेसेज करून विचारू शकता जर तुम्हाला ऑर्डर करायचं असतील तर. त्याच्यानंतर मी याला टक्स शिलाई देऊन घेते. साईड पार्ट सेंटरपर्यंत फोल्ड करून मी टक्स घेते. अर्धा इंच रुंदी आणि चार इंच उंची या साईजचा टक्स घेतलेला आहे दोन्ही बाजूकडे. आता हे झाल्यानंतर आपण याला कंबरपट्टी जॉईंट करूयात. तर बघा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला कंबरपट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. पट्टी मी फोल्ड घेतली आणि मेन कपड्याचीच घेतलेली आहे. तुम्ही ते अस्तरची पट्टी वापरू शकता जर मेन कपडा नसेल. माझ्याकडे शिल्लक होता म्हणून मी तोच वापरलेला आहे. आणि अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई देऊन घेतली. पट्टी बाहेरच्या बाजूकडे करायची आणि वरून एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून पट्टी आतमध्ये सहजरित्या फोल्ड होते. आता फोल्ड करून आतमध्ये याच्या किनारीला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा खूप कमी वेळेमध्ये खूप छान फिनिशिंगचा आपला हा गळा तयार होतोय. वेगळा गळा आहे हा. तुम्ही याला कसाही ठेवू शकता, म्हणजे खालचा आकार आहे तो वरती करू शकता किंवा वरचा आकार आहे तो खाली करू शकता. दोन्ही प्रकारे तुम्ही या डिझाईनला बनवू शकताय. त्यानंतर मी आता याला लेस लावणार आहे. लेस प्रत्येकालाच आवडत नाही. जर बघा तुम्हाला विदाऊट लेसचा प्लेन गळा ठेवायचा असेल तर तुम्ही याला प्लेन ठेवू शकता. जर याला बारीक पायपिंग करायची असेल तर पायपिंग हे करू शकता. तर या कस्टमरला लेस हवी होती म्हणून मी याला लेस लावत आहे. तर बघा लेसला जी त्याची जी बॉर्डर आहे, किनार आहे ना, ती पण बरोबर त्या मेन क कपड्याच्या रंगाचीच आहे. तर अशा पद्धतीची मी त्याला मॅच करून घेतले. तुम्ही पण बघा तुमच्या कपड्यावरती कोणती लेस मॅच होते, कोणती छान दिसेल ती लेस तुम्ही इथे वापरू शकता. ब्लाऊज पीस अगदीच प्लेन होता, काहीही त्याच्यावर वर्क नाही काय नाही, म्हणून आम्ही लेसचा वापर करून हा ब्लाऊज बनवलेला आहे. तर बघा आपापल्या इच्छेनुसार असतात गळ्यांना लेस लावायची न लावायची. एक एक कस्टमरला अजिबात लेस आवडत नाही. आता जास्तीत जास्त विदाऊट लेसचेच गळे बनवून घेतले जातात. वरती गळ्याला पण मी लेस देऊन घेतलेली आहे आणि आता हा जो शेप आहे याच्यावरती पण लेस लावणार आहे. तर इथून स्टार्ट करते बघा लेस लावायला. आणि मी नेहमी सांगत असते किती पण बारीक लेस असू देत, लेसवरती डबल शिलाई करायची, सिंगल शिलाईमध्ये लेस कधीही लावायची नाही. कारण सिंगल शिलाईमध्ये लेस लावलं की काय होतं, दोन्ही बाजूकडून लेस उचलली जाते आणि अशी चुरगळल्यासारखी पण दिसते. त्यानंतर त्याचं फिनिशिंग चांगलं दिसत नाही. कुठली पण लेस असू देत, काय करायचं, किनारीला एक शिलाई द्यायची आणि दुसरी दुसऱ्या किनारीला शिलाई द्यायची. अशा पद्धतीने लेस लावली तर ती एकदम छान बसली जाते, अजिबात चुरगळली जात नाही, गोळा होत नाही आणि त्याचं फिनिशिंग पण छान दिसतं. तर आता इकडे याच्या वरच्या बाजूला पण मी शिलाई करून घेते. बघा लेसवरती मी डबल शिलाई दिल्यानंतर एकदम छान बसली, त्याचं फिनिशिंग चांगलं दिसतं. आता याला ना वरती अशी अशी लेस लावायची आहे, म्हणजे काय होईल, जो बॅक पार्ट आहे तो छान असा डिझायनर दिसेल. साडी जर जास्त हेवी डिझायनर असेल तर थोडंसं त्यांना ब्लाऊज अगदीच प्लेन नको होता, अशा पद्धतीने त्यांना डिझाईन करून घ्यायचं होतं. तर आम्ही या पद्धतीने याला डिझाईन केलेला आहे आणि याचा पूर्ण लुक चेंज झाला या लेसमुळे, फक्त या पद्धतीने लावल्यामुळे. तर तुम्ही पण ट्राय करू शकता ही डिझाईन.
विदाऊट लेसची करा किंवा लेस लावून करा, किंवा तुमच्याकडे काठ असतील शिल्लक ब्लाऊज पीसचे तर तुम्ही काठही इथे वापरू शकता खाली बॉर्डरला, छान दिसतात. अशा पद्धतीने ही डिझाईन कंप्लीट झाली आहे. मधल्या बाजूकडे आपण याला छान असा पॅच लावू शकतो, त्यामुळे आणखीन याचं लुक खुलून दिसेल. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.